दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे जरीपटका हद्दीत रजत विहार, मेकोसा बाग, कडबी चौक येथे राहणारे फिर्यादीचे पती राजीव रूपचंद दिपाणी हे धान्य व्यापारी असून त्यांचे दहा नंबर पुलियाजवळ कामठी रोड येथे स्वरूप ॲग्रो ट्रेडर्स नावाचे कार्यालय आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दुकान बंद करून फिर्यादीचे पती एका एअरबॅगमध्ये पन्नास लाख रोख रक्कम घेऊन त्यांचे ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच चौदा डी ई सत्तावन्न अठ्ठ्याण्णवने पोलीस ठाणे जरीपटका हद्दीत बेझनबाग ते कडबी चौक रोडवरील शेरीटन अपार्टमेंटसमोरील रोडवरून जात असता एका काळ्या रंगाच्या दुचाकी गाडीवरील दोन आरोपींनी मागून येऊन राजीव यांच्या गाडीला लात मारून तोंडावर स्प्रे मारले व एकाने राजीव यांच्या पाठीवर अग्निशस्त्राने तीन राऊंड फायर करून जखमी करून त्यांच्याजवळील पन्नास लाख रुपयाची बॅग हिसकावून पळून गेले. या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हे शाखेतील सर्व पथके गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करीत होते. दरम्यान यातील आरोपीबाबत गुप्त बातमीदारकडून मिळालेल्या माहिती व घटनास्थळावरील तांत्रिक माहितीच्या आधारावर संशयितांचा शोध केला असता आरोपी हे राज्याबाहेर गेल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने राज्याबाहेर पथके रवाना करण्यात आले. प्राप्त माहितीवरून आरोपी हे नागपूर येथे परत आल्याचे कळाल्याने सापळा रचून आरोपी सिमजीत सिंग संधू, शेख हुसेन उर्फ जावेद शेख बसीर सवारे, अब्दुल नावेद अब्दुल जावेद व सय्यद जिशान सय्यद रहमान यांना ताब्यात घेऊन आरोपींकडून एकूण एकवीस लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी जरीपटका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.